सर, माझा एक प्रश्न आहे, वाक्यातील कर्ता कसा ओळखावा?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आत्ता या मुलाने प्रश्न विचारला की सर कर्ता कसा ओळखावा? नेहमी लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, कर्ता हा क्रियापदाचा असतो, म्हणून क्रियापदाला विचारायचं. काय विचारायचं? क्रियापदाकडे जा, क्रियापदाला आज्ञा करा. क्रियापदाला आज्ञा केली की धातू बाहेर येतो. आता या ठिकाणी आपण म्हणलं फाडते, फाड, आज्ञा करा. आज्ञा केल्या केल्या या ठिकाणी फाड नावाचा धातू बाहेर निघाला. आता या फाड नावाच्या धातूला नारा, नारी, नारे, नार्यापैकी एक प्रत्यय लावायचा आणि कोण काय प्रश्न विचारायचा. आपण म्हटलं मैना पत्र फाडते, फाडणारी मुलगी म्हणून पोरगी म्हणून नारी लावा. फाडणारी कोण रे? मैना. मैना कोण झाली आता? फाडते क्रियापदाचा कर्ता. मंगेश गाणे गातो, गाणारा मंगेश. बाबू मोठ्याने हसतो, हसणारा. क्रियापदाला आज्ञा करा, धातूला बाहेर वडा आणि नारा नारी नारेपैकी एक प्रत्यय लावा आणि कोण काय नाही प्रश्न विचारा. येणार उत्तर कर्ता असतो. समजलंय?